आपण बियाणं घ्यायला जातो, 2 दिवस आधी बियाणं घेऊन घरात ठेवत नाही, आपली टेंडन्सी झाली आहे. पण या 10-20 रुपयाच्या बाटलीमध्ये किती जादू आहे हे आपल्याला जर आपल्याला समजलं तर आपले 2 पैसे वाचतील. आणि 2 पैसे उत्पन्न येणं म्हणजे काय की आपले 2 पैसे जर आपण स्वतः वाचवले तर ते आपल्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे. तर या ठिकाणी ट्रायकोडर्मा असेल, लिक्विड पानसरसी असेल, याचा मोठ्या प्रमाणावर जर वापर आपण केला तर आपल्या उत्पन्नामध्ये 10 ते 20% उत्पन्न वाढणार आहे. बुरशीनाशकांचा वापर आपला कमी होणार आहे, कीटकनाशकांचा वापर कमी होणार आहे आणि सुदृढ पीक सुद्धा येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रायकोडर्मा आणि याची बीज प्रक्रिया आपण कुठल्याही पिकाला असेल, मग तो मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, तुरीचं क्षेत्र पण मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. तर रायझोबियमची जर बीज प्रक्रिया केली तर नत्र स्थिरीकरण आपल्या त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याला सगळ्यांना याबाबत कल्पना आहे, आपण दरवर्षी याचं प्रशिक्षण घेत असतो. यासोबतच सोयाबीन आणि मका या पिकांमध्ये उगवण क्षमतेचे मोठे प्रॉब्लेम असतात आणि मूग असेल, उडीद असेल, कडधान्यवर्गीय पिकं असेल, याच्यामध्ये उगवण क्षमतेची मोठी समस्या असते. त्यामध्ये आपल्या इथं जरी सोयाबीनचं क्षेत्र कमी आहे तरी आता तुरीचं क्षेत्र वाढल्याने आपोआप सोयाबीनचं क्षेत्र वाढणार आहे. कारण तुरीच्या आंतरपिकामध्ये सोयाबीन हा जो पॅटर्न आहे, तूर प्लस सोयाबीन, हा मोठ्या प्रमाणावर आता परवडणारा किंवा उत्पन्न देणारा पॅटर्न आहे. तर त्यामध्ये तुरीमध्ये जर सोयाबीन आपण 4 ओळी लावल्या तर दोघांचं उत्पन्न मिळून आपल्याला एकरी नफा जास्त मिळणार आहे जर कापसाचा आपण खर्चाचा हिशोब केला तर. तर जर सोयाबीनमध्ये मोठा जो प्रॉब्लेम आहे तो उगवण क्षमतेचा आहे, कारण सोयाबीनचं जे वरचं कव्हर असतं ते अतिशय नाजूक असतं आणि जर 5-7 गोण्यांच्या थप्प्या जर ठेवल्या तर खालच्या 2 गोण्यांच्या थप्प्यांमधलं बियाणं उगवत नाही. घरच्या घरीचं जर बियाणं असलं किंवा मार्केटमधून जरी आणलं, जिथं ते ठेवलं गेलंय, जिथं ते स्टोअर केलं गेलंय, त्या बियाण्याची उगवण क्षमता खालच्या थप्प्यांमधली ती कमी होते आणि जेव्हा आपण ते पेरतो तर त्या ठिकाणी मोठे प्रॉब्लेम येतात. मग आमच्याकडे तक्रारी उद्भवतात आणि त्या तक्रारीचं निवारण करणं मग शेवटी शेतकऱ्याच्या हाताला ते पेरणी झाल्यानंतर त्याला ते पूर्ण हंगाम वाया जातो. त्यासाठी एक सोपी पद्धत आहे. कुठलंही जर आपलं घरचं बियाणं असेल किंवा मार्केटचं बियाणं असेल, ते बियाणं आणल्यानंतर त्याची उगवण क्षमता चाचणी आपण करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला फक्त मोजून 10 मिनिटं लागणार आहे. त्यासाठी बघा आता आम्ही प्रात्यक्षिक करून दाखवतो. यामध्ये सोयाबीनचं जर बियाणं असेल तर त्याच्यातल्या फक्त 100 बिया घ्यायच्या, मोजून 100 बिया घ्यायच्या, गोणपाट ओलं करायचं आहे. गोणपाट ओलं आता या ठिकाणी आपण ओलं केलं नाही, पण शिंदे साहेब आपल्याला दाखवत आहे की 10-10च्या 10 रांगा करायच्या बियाण्याच्या आणि 10-10च्या 10 रांगा म्हणजे 100 बियाण्यांचे रचून त्या बियाणांना परत पाणी मारून त्यांना फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचं आहे आणि रोज त्याला एक दोन वेळेस पाणी मारून ते सावलीत ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी त्याच्यातून अंकुर बाहेर येईल आणि अंकुर बाहेर आल्यानंतर एकूण बियाणे 100 पैकी जर 70 बियाण्यापेक्षा जास्त उगवण क्षमता असेल तरच ते बियाणं आपण पेरायचं आहे. त्यापेक्षा जर कमी बियाणे त्या ठिकाणी उगवलं तर आपण जे बियाणं आणलंय ते बियाणं उगवणार नाही, जेणेकरून तपासली नाही आणि ते तशीच पेरणी केली तर पूर्ण हंगाम आपला वाया जाण्यासाठी आपल्याला बियाण्याची उगवण क्षमता चाचणी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी कुठलाही एक रुपया आपल्याला लागणार नाही.
म्हणजे हे सर्वात
फक्त 100 बिया व्यवस्थित जर रचल्या या ठिकाणी, जसं आपण रांगा केल्या 10-10च्या आणि त्यांना फोल्डिंग करून आपण जर 3 दिवस पाणी मारलं तर चौथ्या दिवशी आता जेव्हा ते ओलं गोंडपाट असेल, या नानासाहेब,
नाना, 2 मिनिटं गाडी लावून घ्या ना. लावा लावा, 2 मिनिटं गाडी लावून घ्या.
ओलं गोंडपाट असेल तर आपण त्यांना एक एक फोल्ड असे बियाण्याच्या वर, हा इकडे आपण बघू शकता 100% ते त्याच्या रांगेमध्येच ते राहील. आणि असं केल्यानंतर त्याला जर दोरी बांधून आपण ठेवलं आणि पाणी मारत राहिलं तर एकूण खूप छोट्या छोट्या जरी गोष्टी असल्या तरी त्या शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी कुठलेही कडधान्य असेल, मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, ज्वारी, बाजरी कुठल्याही पिकासाठी आपण करू शकतो, रब्बीमध्ये हरभऱ्यासाठी करू शकतो. तर बीज प्रक्रिया आणि बियाणे उगवण क्षमता चाचणी या ठिकाणी प्रत्येकाने ती करावी अशी मी विनंती करतो कृषी विभागातर्फे. तसंच या ठिकाणी वेगवेगळ्या MNC कंपन्यांचे सीड बाऊल येत असतात, ज्यामध्ये आपण आपलं जे बियाणं आहे त्या ठिकाणी बीज प्रक्रियेसाठी करत असतो. मागच्या वर्षी आपण ते मिक्सर मशीन इथं आणलेलं पण होतं, कुठल्याही दुकानावर ते उपलब्ध आहे.
मिक्सर मशीन येत आपल्याकडे.
आणि जर आपली मागणी असेल तर या ठिकाणी पण आपण आपल्या कृषी सेवा केंद्र संचालकांच्या मदतीने त्यांच्या सौजन्याने ते इथे उपलब्ध करून देऊ. त्यासाठी कुठलाही खर्च आपल्याला लागणार नाही, फक्त हे औषध त्या ठिकाणी आपण घ्यायचं आहे आणि त्या बियाण्याची बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. मी कृषी विभागातर्फे या मोहिमेअंतर्गत सगळ्यांना विनंती करतो की बीज प्रक्रिया आणि बियाणे उगवण क्षमता चाचणीचा या ठिकाणी अंतर्भाव करून आपला पुढील हंगाम आपण यशस्वी करूया. आणि यासोबतच सोनवणे साहेब आपल्याशी 2 मिनिटं
आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा विषय, आपण बियाणं घेतो, आपल्या जवळचा आपला जवळचा एखादा व्यक्ती बी असतो, आपल्या भाऊबंदकीतला असतो किंवा गावातला असतो किंवा आपला कुठला तरी खेड्यावरचा मित्र असतो, आपण त्याच्याकडे विश्वासाने बियाणं आणतो. पण जर आपण ते बियाणं त्याने आपल्याला देत होतो, त्याला विकायचं असतं म्हणून तो विकून टाकतो. हरभरा काय आपण काय भावान घेतला, आपला हरभरा 11,000 रुपये, 12,000 रुपये, 8,000 रुपये, 7,000 रुपये गेला. बियाणं काय भावाने घेतलं आपण? 20,000 रुपये 8,000 रुपये बियाणे आपण घेतले हरभऱ्याचे. पण आपल्याला ते बियाणं गॅरंटीचं आहे की नाही ते आपल्याला केव्हा कळेल? जेव्हा आपण हे 80% जर्मिनेशन होत असेल त्याचं, तर ते योग्य बियाणं आपल्या पेरणीसाठी योग्य आहे, आपण ते कळेल. म्हणून ही सोपी पद्धत आहे, हे खूप महत्वाचं साहेबांनी खूप छान सांगितलं. परत आपले मार्गदर्शन सोनवणे साहेब करतील चांगल्या पद्धतीने ऐका.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर आत्ता हा आपला जो खरीप हंगाम आहे, या हंगामात ज्या काही पूर्वतयारी आपल्याला करायची आहे हंगामाच्या सुरुवातीला, त्या अनुषंगाने सनेर साहेबांनी, शिंदे बापूंनी प्रॅक्टिकल करून दाखवलं, दीपक पाटील साहेबांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभतच आहे. तर सर्वात महत्त्वाच्या बाबी आहेत या. आपण म्हणतो शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, पहिली स्टेपच चुकायला नको. आता त्यांनी प्रॅक्टिकल करून दाखवलं, 100 बियाणे ठेवले, 70 बियाण्यांची उगवण क्षमता झाली म्हणजे ज्या काही शिफारस केली त्या बियाण्यासाठी तुम्ही तो शिफारशीचा दर तिथे वापरू शकता. पण जर 70 पेक्षा कमी तिथे उगवण क्षमता झाली असेल, 60 झाली असेल, 55 झाली असेल, तर तुम्हाला बियाण्याचा दर वाढवावा लागेल, किंवा त्यापेक्षाही कमी झालं असेल तर बियाणं हे दर्जेदार नाही, त्याच्यामुळे तुम्ही बियाणं तिथे बदल केला पाहिजे. जसं सगळे साहेब बोलले की हे जर नाही केलं तर आपला हंगाम सुद्धा हातातनं जाऊ शकतो. म्हणून आता मक्यावरचं पण महत्वाचं म्हणजे मक्यावर आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे, कारण मागच्या 3-4 वर्षापासून मक्यावर सुद्धा लष्करी अळीचा अटॅक खूप प्रमाणात आहे. आम्ही बोरखेड्याकडनं येतो, तिथेही चांगले शेतकरी आहेत, पण त्यांना ह्या अळीमुळे चांगले उत्पन्न जे बोरखेड्यात टॉपला उत्पन्न काढायचे त्यांना सुद्धा या लष्करी अळीमुळे ती जवळपास 2018 मध्ये आपल्याला आपल्या आशिया खंडात नांदेड जिल्ह्यामध्ये सुरुवातीला आढळून आली होती. म्हणून क्लीन कॅम्पेनिंग, बीज प्रक्रिया यासाठी महत्वाच्याच आहेत. आणि आपण जे रासायनिक म्हणतो, मग आपल्याकडे आहेत ॲसिपेट आहे, क्लोरोपायरिफॉस आहे, डायमिथोएट आहे, प्रोफेनोफॉस आहे, मेटासल्फॉस आहे, ट्रायझोफॉस आहे, अजून त्याच्यापेक्षा महाग आहे औषधं आहेत. परंतु इतकं जाण्यापेक्षा एकात्मिक कीड व्यवस्थापन, आपण जे म्हणतो एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे काय, आता तुम्ही कापूस लावलाय, पूर्वीचे लोक कापसामध्ये काय काय लावायचे आंतरपिकं, गाळा लावायचे. का लावायचे? गाळ्यामुळे पक्षी यायचे, पक्षी थांबे जर शेतात बनवले तर आळ्या वेचून नेतील, आळ्यांचे कोश वेचून नेतील. मका का लावतो आपण आजूबाजूने? आपले जुने लोक अजूनही मका लावतात, मध्ये एक एक दोन दोन रांगा मक्याचे लावतात. का या नावाची मित्रकीट त्याच्यावर अट्रॅक्ट होते. आम्ही विद्यापीठात राहुरीला संशोधन केले, एका डब्यात आम्ही माव्याचं पान टाकलं, 100 ते 300 मावा भरलेला पान होतं, त्याच्यात आम्ही क्रायसोपरलाच्या आळ्या सोडल्या, तर एका दिवसाला 30 ते 40 मावा ती आळी खाल्ली. त्याच्यामुळे नॅचरल आपल्याला म्हणजे निसर्गानेच मित्रकीट निर्माण केलेली आहे. आपण रासायनिक वर जर डायरेक्ट गेलो तर आपली मित्रकीट त्याला पहिले बळी पडते. म्हणून सुरुवातीला आपण थोडं एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या या बाबी लक्षात घ्यायच्या. चवळी का लावतो आपण? कारण चवळीची पानं लुसलुशीत असतात, किडीला पण कळतं की मक्याचं पान खावं का कापसाचं पान खावं का चवळीचं खावं, जिथं तिला सोपं जाईल ते खाईल. म्हणून तुम्ही 9 लाईनीनंतर एक एक लाईन चवळीची टाकली तर तुम्ही चवळीच्या झाडावर बघा सगळ्यात जास्त माव्याचा अटॅक असतो. मग फवारणी करताना एवढा मोठा कापसाचा प्लॉट फवारायपेक्षा चवळीचे हे करून टाका, फवारून टाका. आंबाडी लावायची का? कारण बोंडाळ्या त्याला प्रेफरन्स द्यायचे आंबाडीला अंडे घालायला, म्हणून आंबाडीच्या झाडांवर पण आपण फवारणी करून कंट्रोल करू शकतो. झेंडूचे फुलं सुद्धा काही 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 वेळेस मध्यंतरी लावले जातात. का? कारण या ज्या लिपिडोप्टेरा म्हणजे आपल्या ज्या पतंगवर्गीय किडी आहेत त्या पिवळ्या रंगाकडे अट्रॅक्ट होतात. म्हणून मावा नियंत्रणासाठी सुद्धा कार्ड पेपर असतात आपले पिवळे, त्याला तुम्ही ग्रीस लावलं आणि पूर्ण लाईनिंग मधनं फिरवलं तर नंतर तुमच्या लक्षात येईल की असंख्य उडणाऱ्या ज्या किडी आहेत, मावा, तुडतुडे, फुलकिडे त्याला चिटकलेले असतात आणि नंतर ते तुम्ही जाळून टाकायचे कार्डशीट. उत्पादनात हे किती उत्पन्न येईल आणि तुम्हाला बाजारभाव काय मिळेल यापेक्षा तुम्ही उत्पन्न मिळायच्या आधी तुम्ही उत्पन्न खर्चच जर आटोक्यात ठेवला तर भाव काही मिळेल तुम्हाला ती शेती परवडायला पाहिजे. म्हणून जे काही आपल्या हातात त्या बाबी आहेत त्या बाबी आपण यासाठी केल्या पाहिजे. तुम्हाला याच पद्धतीने परत या खरीप हंगामाच्या आमच्या कृषी विभागातर्फे मी शुभेच्छा देतो. हा हंगाम सगळ्यांना चांगला जाईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.